ट्रेलर आलेला आहे, त्यामध्ये नृत्य करताना दाखवलेला आहे संभाजी महाराज.
संभाजी महाराजांच्या वर <clears throat> Chhava या नावाने हिंदी चित्रपट समोर यायला लागलेला आहे. ही आनंदाची बातमी आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य का स्थापन झालं शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आणि मग संभाजी महाराजांनी मग राजाराम महाराज, तारा राणींनी सुद्धा पुढे कसं नेलं, ही चांगली बाब आहे.
आजच्या या पताकन सोहळ्यासाठी लोकसभेच्या सन्माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत, यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे ती क्लिप मला ती दाखवली होती.
थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी या कलेच्या प्रांगणामध्ये होणार आहे. त्याचबरोबर समोर उपस्थित आहे महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आंबेडकर हेही उपस्थित राहणार आहेत.
पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या, बघायला द्या, इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून देतो, जेणेकरून कुठं काय चूक असेल किंवा कुठं काय दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांची हा जे चित्रपट काढलेला आहे हा पूर्ण जगाभरात पोहोचू शकतो.
त्याचबरोबर महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन हेही या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत.
पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळींना आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन ग्रीन सिग्नल देऊ शकतो.
त्याचबरोबर माननीय खासदार श्री महादेव महाडिक हेही या सोहळ्यामध्ये सहभागी होतात.
पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या, त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये, की छत्रपती संभाजी महाराज
त्याचबरोबर माननीय खासदार धैर्यशील पाटील हेही या ठिकाणी अन्य मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाहीये.
कोल्हापूर नगरी हा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक
पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे, कितपत योग्य नाही, ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे.
भागातून आलेले आपण सर्व इतिहासकार या छावा रायगडाच्या प्रांगणामध्ये आपण सर्व आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत असताना आम्हाला आनंद होतो.
याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी, सगळ्या इतिहासकारांनी, सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे त्या सगळ्या एकत्र बसणं गरजेचं आहे.
छत्रपती यांचं न्यू पॅलेस या ठिकाणी शिवाजीच्या च्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्यापर्यंत आपण घेऊ शकतो, त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाही, हे तर मी स्पष्ट म्हणतो, कारण ती आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासूनची परंपरा आहे ती.
शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुलतान हेही या ठिकाणी
पण ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतली आहे याची मला काय कल्पना नाही, कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मणरावांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण आम्हाला हा पिक्चर दाखवा, जेणे आमचे इतिहासकार मंडळी, आमचे जाणकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल, आम्ही उलट काय चुका असतील, काय दुरुस्त तुम्हाला सांगू, जेणेकरून आम्हाला सुद्धा इच्छा आहे की संभाजी महाराजांचा हिंदीमधला चित्रपट आज त्यांनी, मला माहित नाही काय ते 100-200 कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले, आज एवढा धाडस करून ते करायला लागलेले आहेत.
त्यांचंही आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. शहाजी छत्रपती प्रतिष्ठान कोल्हापूर आणि महाराष्ट्राच्या प्रबोधिनी परिषदेच्या वतीनं युवराज श्री संभाजीराजे छत्रपती यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. त्याचबरोबर महाराज कुमार श्री मालोजीराजे छत्रपती यांचंही हार्दिक स्वागत करत आहोत.
आणि एवढी धाडस जर चांगल्या पद्धतीने आपल्या खऱ्या अर्थाने जर पूर्ण महाराष्ट्र किंवा जगात जर पोहोचत असेल तर ते कौतुकास्पद आहे.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रबोधिनीचे अध्यक्ष माननीय सुरेश चिगुडकर
पण हे 2-3 अजूनही वेळ गेली नाही. माझी लक्ष्मण उतेकर त्यांच्या सर्व सहकार्याने विनंती राहील की एकदा तुम्ही आम्हाला विनंती द्या, आमचे 4-5-6 जण महाराष्ट्रातले इतिहासकार असतील, महाराष्ट्रातले जाणकार लोक असतील, ते त्यांच्याशी एकदा चर्चा करेल.
अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होतात. त्याचबरोबर माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे हेही उपस्थित झालेले आहेत, त्यांचेही आम्ही हार्दिक स्वागत करतोय.
त्यांना जर पटलं आणि ती सिनेमॅटिक लिबर्टी ओके असली आणि काही चुकीचं नसेल तर आपण पुढे जाऊ शकतो.
त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार माननीय डॉक्टर श्रीराम पवार
लेझिम बरोबर डान्स पण दाखवलेला आहे.
ज्या डान्स स्टेप आहे, ज्या डान्स स्टेप्स आहेत.
हा, तोच माझं म्हणणं आहे.
ब्रेक डान्स.
लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये.
कोल्हापूर जिल्ह्यातील आणि या महाराष्ट्राचे इतिहासाने अनेक प्रकारे उपस्थित होत आहे.
लेझिम खेळणं कारण आपला तो सांस्कृतिक ठेवा आहे, पण त्याचबरोबर तो नृत्य म्हणण्यापेक्षा डान्स, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये आपण डान्स म्हणतो, ते गाण्याच्या स्वरूपात डान्स म्हणतो, ते कितपत लोकांना पटेल हा प्रश्नचिन्ह, त्याच्यासाठी बसणं गरजेचं आहे, त्यांच्याशी विचार विनिमय गरजेचं आहे.
त्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, उद्योग या विविध क्षेत्रातील मान्यवर संख्येने या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
पण ओव्हरऑल त्यांनी मला जे एक हिंदवी स्वराज्याचं जो उद्देश आहे ते त्यांनी मला सांगितलं, त्यात मला काही चुकीचं वाटलं नाही.
त्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करत आहे. अतिशय मंगलमय अशा या वातावरणामध्ये सनई सन्मानाच्या सोहळा आपल्या सर्वांचं या मराठवाड्याच्या प्रांतामध्ये स्वागत करत असताना आपल्या
पण तरी त्यांना मी स्पष्ट सांगितलं होतं, आमचे लोक इतिहासकार किंवा जे जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे. मी त्यांची वाट पाहायला लागलेलो आहे, ते आपल्याला बोलवतील. एकदा बोलणं झालं, एकदा चर्चा झाली की त्यांना आपण सांगितलं की बाबा एकदम छान आहे, तर उलट चांगलं पिक्चर होईल, उलट चांगलं जे नुसतं देशात नाही जगात संभाजी महाराज पोहोचतील शिवाजी महाराजांच्या माध्यमातून.
एकूणच राजघराण्याच्या इतिहासामध्ये आणि कोल्हापूरच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मराठी साहित्य इतिहासामध्ये अतिशय महत्वपूर्ण घटना या
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्याच्यानंतर जर कोणी सांभाळलं असेल हिंदवी स्वराज्य, ते छत्रपती संभाजी महाराज आहे, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती ताराबाई राणी साहेब.
इतिहास
तो जो कालावधी त्यामध्ये दाखवलेला आहे ते संभाजी
पण राजे मात्र
कॉलेज कोल्हापूर आणि महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी कोल्हापूरच्या वतीनं
महाराजांच्या राज्याभिषेक नंतरचा हा डान्स दाखवला आहे. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर 9 महिन्यातच असा डान्स करू शकतो
नाही,
महाराष्ट्राचे ज्येष्ठ
का आपण?
म्हणून याच्यावर मी काही स्टेटमेंट करणं हे उचित नाहीये.
इतिहासकार चव्हाण यांनी लिहिलेल्या नवी स्वराज्य रक्षिका कबीर राज्य संस्थापिका मोगल योगिनी महाराणी या ग्रंथाचं अतिशय महत्वपूर्ण अशा विशेष अशा पद्धतीच्या या ग्रंथाचं त्या ठिकाणी
माझी त्यांना विनंती आजही आहे, लक्ष्मण उतेकरांनी पूर्ण त्यांची लाईफ म्हणण्याच्या पूर्ण ह्या 2-3 वर्ष त्या पिक्चरसाठी दिलेले आहेत. तो मराठी माणूस आहे आणि म्हणून त्याला शिवाजी महाराजांचं नेमकं हिंदवी स्वराज्य कसं स्थापन झालं त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या भावना सुद्धा मी त्या दिवशी बघितल्या आणि त्यांना मी हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्याच्यात असू शकतात ज्याच्यात आपण दुरुस्ती करू शकतो, अजूनही वेळ हातातनं गेलेली नाही.
मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, कोल्हापूरच्या राजघराण्याचा इतिहास सुद्धा आपल्याला काही स्वरूपात माहिती
माझी त्यांना विनंती परत राहील, एका प्रश्नावर काहीतरी मी स्टेटमेंट करणं ते बरोबर दिसणार नाही, कारण का चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाहीये, म्हणून त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे.
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मोगल लोधीने महाराष्ट्र यावेळी कोल्हापूर बाजूची स्थापना 1710 मध्ये महाराजांनी केली.
उलट आणि काही चांगलं त्याच्यात दुरुस्त करता येत असेल तर त्यांनी आम्हाला लवकर लवकर लवकरच्या लवकर सगळे आमच्या इतिहासकार असतील किंवा जाणकार लोक असतील, त्या विषयाचे माहितीगार असतील, यांना बोलवावं आणि मग त्यांना आम्ही दुरुस्ती सांगू, जेणेकरून हा पिक्चर चांगलं म्हणजे जे ते अपेक्षा करतात त्याच्या दुप्पट पट्टीने तो पूर्ण जगात पोहोचायला पाहिजे.
खरं पाहता कोल्हापूरच्या बाजूच्या नदी बाजूनं आपल्या मोगल लोधी आणि संभाजीच्या पराक्रम गाजवला. पण त्यानंतर पुढे राजघराण्यानं आपला इतिहास जपण्याचं काम या करवीरच्या राजघराण्यानं
लक्ष्मण उतेकरांची माझी पहिल्या दिवशी ज्यावेळी मला एक आठवड्याच्या अगोदर त्यांनी मला एक स्क्रिप्ट दाखवली होती किंवा त्यांनी मला थोडं सांगितलं होतं, त्यांना मी तेच सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं करताय, हे चांगली बाब आहे, तुमचं कौतुक आहे, तुम्ही धाडस करायला लागले, संभाजी महाराजांच्यावर पिक्चर काढायला लागले, पण हे करत असताना सुद्धा तुम्ही जाणकार लोक, इतिहासकार लोकांना हे दाखवावं अशी मी त्यांना विनंती केली.
प्रामुख्यानं काही गोष्टी आपल्या सर्वांच्या समोर प्रस्तुत करणं हे अतिशय अपेक्षित आहे म्हणून करतो आहे.
मी त्यांची वाट पाहत आहे, अजून त्यांच्याकडे काय रिपोर्ट माझ्याकडं काय रिस्पॉन्स त्यांच्याकडे आलेला नाही आहे.
या निमित्तानं वाद निर्माण होताना पाहायला मिळतात.
या
पुण्यामध्ये सुद्धा आंदोलन आहे ते केलं जाते.
कोल्हापूरच्या राजघराण्यानं
या सगळ्यावरती आता कशा पद्धतीनं पडदा टाकला जातो?
नाही, माझी विनंती राहणार आहे डिरेक्टरना आणि त्यांच्या पूर्ण सगळ्या सिस्टमला की इतिहासकार आणि जाणकार लोकांना एकत्र आणावं.
आपला जो करवीरचा इतिहास आहे, करवीरच्या राजबाबीचा जो इतिहास आहे तो जपण्याचा निर्मोहपणे प्रयत्न केलेले आहेत.
एक तर संभाजी महाराजांच्यावर तुम्ही पिक्चर काढताय हे धाडस आहे आणि ते धाडस कुठं उलट सुलट जाऊ नये म्हणून त्यांना सहकार्य करण्याची आमची सर्वांची भूमिका आहे.
या ठिकाणी खास करून नमूद करावं असं वाटतं लोकराजे लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी आपला अखंड स्वरूप किल्ला जपण्याचं एक महत्वपूर्ण अशा
म्हणून एकदा तुमची आणि आमची भेट व्हावी. एकदा जशी पहिली त्यांनी माझी भेट घेतली आणि माझं हेच त्यांना म्हणणं होतं की लक्ष्मणराव तुम्ही एकदा मीटिंग लावा, एक जाणकार लोकांना आणि सगळे इतिहासकारांची एकदा एक संवाद साधूया, जेणेकरून काय थोडे असे काही गोष्टी असतील तर आपण दुरुस्त करू.
प्रथमतः त्यांनी पन्हाळगडावरून महाराणी ताराबाई यांनी ज्या ठिकाणी महाराणी ताराबाईचा राजवाडा होता किंवा आहे, त्या ठिकाणी युगपुरुष शिवाजी महाराज.
आमचा हेतू एकच आहे की ज्या हेतू तुमचा आहे की संभाजी महाराज हे जगभर पोहोचायला पाहिजे आणि तोच आमचा हेतू आहे. सिनेमॅटिक लिबर्टी कुठंपर्यंत न्यायची तेवढं आपण एक लाईन ड्रॉ करू, एवढाच विषय.